चे उमेदवार शिल्पाताई पोकलवार यांची आज आपण मुलाखत घेऊया.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दोनची उमेदवार अ, शिल्पा पंकज पोकलवार आहे.
तुमच्या वार्डामध्ये अजून काही अ, विकासाच्या बाजू आहे, म्हणजे तुम्ही अजून करू शकसाल? पहिले अ, नगरसेवक अ, नगरसेवक असो, अजून नगराध्यक्ष असो, त्यांनी काही केले नाही, तिथून तुम्ही नवीन काय उपक्रम राबवणार?
हेच आम्ही जेव्हा घरोघरी गेलो होतो तेव्हा सर्वांनी आम्हाला ज्या समस्या सांगितल्या की अ, खूप अ, नालीचं म्हणजे रोज झाडायला कोणी येत नाही, कोणी नाली स- स्वच्छ करायला येत नाही. तर मग अ, अशा छोट्या छोट्या गोष्टींना आम्ही अ, लक्ष देणार आणि आम्ही अ, त्या गोष्टींकडे लक्ष देऊन अ, समोर आपण हे करणार समजा.
अ, महिलांसाठी कोणत्या योजना राबवणार आहात?
मी महिलांसाठी इथं महिला बऱ्याच आम्ही फिरल्यानंतर कळाले की त्यांना शिक्षण नाही आहे, त्यांनी थोडा बॅकवर्ड एरिया आहे असा. तर मग त्यांच्यासाठी मी अ, बचत गटामार्फत अ, काही ल- महिलांसाठी म्हणजे लघु उद्योग अ, उपक्रम सुरू करणार व त्यांना तिथं रोजगार मिळावा अशी मी अ, म- पूर्ण प्रयत्न करणार. जनतेने अ, माझ्यावर विश्वास ठेवावा, मी ज- जनतेसाठी पात्र ठरेल अ, असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद.
अ, तुम्हाला तुम्हाला जनतेनं निवडून दिल्यास तुम्ही काय विकास करणार प्रभागामध्ये?
या प्रभागामध्ये आम्ही जेव्हा फिरलो तेव्हा आम्हाला खूप स- समस्या म्हणजे आढळल्या. आम्हाला रस्ते, नाली, पाणी, म्हणजे कुठं अंगणवाडी नाही आहे, कुठं अं, खूप नालीमुळं अं, अं, घाण पसरल्यामुळं खूप अं, हे झालं की सगळ्यांना अं, लेकरांना सगळ्यांना म्हणजे अं, बिमारी व्हायची शक्यता हे ते अशा दिसल्या आम्हाला. त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीकडं आवर्जून लक्ष द्यावं लागेल की इथे नाली नाही आहे, पाणी नाही आहे, अंगणवाडी नाही आहे, रस्ते नाही आहेत, अशा गोष्टींसाठी आम्ही प्रयत्न करणार.
अ, काही लोकांच्या समस्या अशा आहेत की त्यांचे त्यांच्या लेख आम्ही स्वतःहून गेलो होतो ना सर्वेसाठी, तेव्हा आम्हाला समजलं लोकांना शाळा शाळा दूर आहे, प्ले ग्राउंड नाही लेकरांसाठी. आणि तुम्ही काय करणार त्याबद्दल?
बी जे पीमध्ये कसं आहे की केंद्रात अ, सरकार आहे बी जे पीची, राज्यात पण सरकार आहे आणि श्रीजयाताई इथल्या भोकरच्या लाडक्या आमदार आहेत. त्याच्यामुळं त्यांना म, त्यांनी खूप कामं केलेली आहेत. आता राहिलेले थोडेसे कामं जे नगर परिषद इतकी दिवस आमच्या हातामध्ये नव्हती, त्याच्यामुळं आम्ही नाही करू शकलो. तर आता आम्हाला जर जनतेने समजा निवडून दिलं तर मी ती अ, सगळे छोटे छोटे कामं मी माझं कुटुंब समजून अ, ह्या अ, ह्याचं वार्डाचं मी करेन.
स्टॉप कर.
तुम्हाला तुम्हाला जनतेनं अ, निवडून दिल्यास तुम्ही काय विकास करणार प्रभागामध्ये?
या प्रभागामध्ये आम्ही जेव्हा फिरलो तेव्हा आम्हाला खूप स- समस्या म्हणजे आढळल्या. आम्हाला रस्ते, नाली, पाणी, म्हणजे कुठं अंगणवाडी नाही आहे, कुठं अं, खूप नालीमुळं अं, अं, घाण पसरल्यामुळं खूप अं, हे झालं की सगळ्यांना अं, लेकरांना सगळ्यांना म्हणजे अं, बिमारी व्हायची शक्यता हे ते अशा दिसल्या आम्हाला. त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीकडं आवर्जून लक्ष द्यावं लागेल की इथे नाली नाही आहे, पाणी नाही आहे, अंगणवाडी नाही आहे, रस्ते नाही आहेत, अशा गोष्टींसाठी आम्ही प्रयत्न करणार.
अ, काही लोकांच्या समस्या अशा आहेत की त्यांचे त्यांच्या लेक आम्ही स्वतःहून गेलो होतो ना सर्वेसाठी, तेव्हा आम्हाला समजलं लोकांना शाळा शाळा दूर आहे, प्ले ग्राउंड नाही आहेत लेकरांसाठी. आणि तुम्ही काय करणार त्याबद्दल?
बी जे पीमध्ये कसं आहे की केंद्रात अ, सरकार आहे बी जे पीची, राज्यात पण सरकार आहे आणि श्रीजयाताई इथल्या भोकरच्या लाडक्या आमदार आहेत. त्याच्यामुळं त्यांना अ, त्यांनी खूप कामं केलेली आहेत. आता राहिलेले थोडेसे कामं जे नगर परिषद इतके दिवस आमच्या हातामध्ये नव्हती, त्याच्यामुळं आम्ही नाही करू शकलो. तर आता आम्हाला जर जनतेने समजा निवडून दिलं तर मी ती अ, सगळे छोटे छोटे कामं मी माझं कुटुंब समजून अ, ह्या अ, ह्याचं वार्डाचं मी करेन.